सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम. आज आम्ही मंदिरामध्ये अंगत पंगत करणार आहोत आणि अंगत पंगतमध्ये मी करणार आहे ठेचा, भाकरी आणि वांग्याचं भरीत आणि त्यानंतर पापड वगैरे तळून घेणार आहे. ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्हाला कशी वाटली आमची अंगत पंगत ते नक्की कमेंट करून सांगा. तरी ते पाहू शकता आता मी ठेचा करून घेत आहे आणि ठेच्यासाठी काय काय लागते ते तुम्ही पहा. तिथे पाहू शकता एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे शेंगदाणे, जिरे, मीठ, कोथिंबीर आणि लसूण. आणि ते पाहू शकता आता कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये आता तेल टाकून घेणार आहे. तेल आता तेल टाकून घेतलेलं आहे. आता मिरच्या टाकणार आहोत आपण. पूर्ण मिरच्या छान प्रकारे अशा छान तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्यामध्ये नंतर त्यामध्ये जिरे, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर टाकून झाकून ठेवायचे. तर तुम्ही इथे पाहू शकता आता अशा मिरच्या झाकून ठेवल्या, कारण मिरच्या उडू शकतात, त्यामुळे पूर्ण मिरच्या अशा झाकून ठेवलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला जिरे, शेंगदाणे, लसूण, छान अशी भरपूर कोथिंबीर, हलवून
त्या इथं पाहू शकता आता सगळं काही टाकून घेतलेलं आहे आपल्या ठेस्यामध्ये आणि छान आता त्याला परतून घ्यायचं शेंगदाणे हे खरपूस भाजीपर्यंत. आणि त्यानंतर मग मीठ टाकून झाकून ठेवायचं थोडे वेळ. आणि तो नंतर मला जे काही वांग्याचं भरीत बनवायचं होतं ते वांगे मी धुवून घेतलेले, धुण्यासाठी ठेवलेले आहेत.
हे पाहू शकता मैत्रिणींनो, इथं मी आता भरताचे वांगे जे आहेत ना ते असे ठेवलेले आहेत स्वच्छ धुण्यासाठी, छान असे धुवून घ्यायचे आहेत. आणि पूर्ण ह्याचं मी भरीत करणार आहे आणि भरीत कसं करणार आहे ते नक्की तुमच्याशी शेअर करेन. हे पाहू शकता एकदम छान असे वांगे आहेत आणि भरीत कसं करणार आहे ते तुमच्याशी मी नक्की शेअर करेल आणि कसं वाटलं ते भरीत नक्की कमेंट करून सांगा. आणि आमची अंगत पंगत मंदिरात करणार आहोत आम्ही. अंगत पंगत करता का अशी अंगत पंगत? तर आम्ही म्हणजे साईबाबांच्या मंदिरात आता पहिलीच वेळ आहे अशी. स सगळ्यांनी कसं आपापल्या घरून जे आवडते बाबांना किंवा त्यांना जमेल तसं ना ते प्रत्येक एक एक पदार्थ करून आणायचा आणि तिथं सगळ्यांनी मिळून खायचा. तर खूप छान वाटते बरं का. तर तुम्ही करता का नक्की कमेंट करून सांगा. हम्म पाहू शकता ह्या छान मिरच्या अशा तळलेल्या आहेत आणि आता ह्या मी मिक्सरमध्ये टाकून छान
अर्धा ठेचा ना मिक्सर वाट वा वाटून घेतला आणि त्यानंतर काही राहिलेला खलबत्त्यात वाटून घेतला. तर आणि दोन्ही मिक्स मग करून टाकले आणि एकत्र परत ठेचून घेतलं. तर इथे पाहू शकता या प्रकारे आपला ठेचा झालेला आहे आणि इतका छान झाला होता ना, म्हणजे इतका चविष्ट झाला होता, सगळ्यांना खूप आवडला.
ठेवू बाजूला.
तर आता मी पापड तळून घेते आणि एकीकडे वांगेही चिरून घेतलेले आहेत आणि ते पाण्यात ठेवलेले आहेत. आणि पापड झाले की त्यानंतर मग मी वांगे फ्राय करून घेणार आहे.
म्हणजे वाफळून घेणार आहे. तर इथे पाहू शकता आता इथं ज्या काय आपल्या पापड्या कुरवड्या वगैरे असतात ते तळून घेणार आहे नेण्यासाठी सोबत. तर इथे पाहू शकता आता तुम्ही पापड वगैरे माझे आता तळून झालेले आहेत. त्यानंतर लगेच मी वांगे पूर्ण डीप म्हणजे फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. तर तेल उडत होतं म्हणून बाजूला झाले. तर इथे पाहू शकता आता पूर्ण पूर्ण वांगे असे मी तेलात फ्राय करून वाफळून घेणार आहे छान असे. फ्राय म्हणजे कडक एकदम नाही, एकदम छान असे मऊ लुसलुशीत वापरले पाहिजेत. तर तुम्ही पापुडे पाहू शकता कसे वापरून घेतलेले आहेत. तर मी आता पूर्ण वांगे असे हलवून घेतलेले आहेत आणि त्यावरती एखादं ताट वगैरे झाकून ठेवणार आहे आणि थोड्या मिनटा मिनटानं असं हलवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता असं एकदम छान असे वापरून घ्यायचे आपल्याला वांगे, की एकदम असे मॅश केले ना एकदम पूर्ण पूर्ण मॅश झाले पाहिजेत. तर इथे पाहू शकता या प्रकारे मी असे मॅश करून घ्या म्हणजे वापरून घेतलेले आहेत. त्यानंतर लसूण कुटून घेतला आहे, कोथिंबीर, कांदा, कांदे आपले कांद्याची पात आणि त्यानंतर एक वाटी आपलं छोटंसं लाल तिखट, जिरे, मोहरी, हळद आणि धने पावडर एवढंच टाकणार आहे. बाकीचे मसाले जे काय आहे ते टाकणार नाही आहे मी, आणि मीठ चवीनुसार. तर इथे पाहू शकता आता आणि लगेच असं आपलं जे पावभाजीचं मॅशर असतं त्यांना मॅश करून घेणारे वांगे छान असे पूर्ण. तर हे पाहू शकता या प्रकारे मॅश करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला थोडंसं आपल्याला शेंगदाण्याचं कूटही लागेल, तर ते बी तेही आबडधोबड कुटलेलं. तर मी सकाळीच वाटून ठेवलं होतं आबडधोबड असं कूट. तर इथे पाहू शकता त्या आणि मोहरी, जिरे आपल्याला जे काही फोडणीसाठी लागणार आहे. तर इथं अगोदर मो मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे आणि जो काही लसूण आहे तो टाकून घ्यायचा. तुम्ही यामध्ये हिंगही टाकू शकता, मी हिंग नाही टाकलेलं, पण हिंग टाकल्यावर आणखीन चव वाढते, म्हणजे छान टेस्ट लागती. तर आपलं लसूण चांगला फ्राय झाला की त्यानंतर मग त्यामध्ये ना आपल्याला जे काही कांदा चिरला होता ते टाकायचा आहे. आणि जी काही कांद्याची पात चिरून ठेवलेली आहे ती आपल्याला नंतर शेवटी टाकायची आहे. तर इथे पाहू शकता आता आपल्याला कांदा छान असा हलवून घ्यायचा आहे आणि त्याला छान मऊसूद असं होईपर्यंत म्हणजे ब्राऊन कलर येईपर्यंत छान असं कांद्याला तळून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर मग लगेच आपल्याला तर कांदा इथे पाहू शकता छान असा तळला आहे, पाहू शकतात तुम्ही. त्यानंतर आपल्याला जशी तिखट हवं आहे तसं आपल्याला चटणी टाकायची. मी इथं भरीत हे तिखटच झणझणीत छान लागतं, त्यामुळे मी चटणी भरपूर टाकलेली आहे. हळद टाकली आहे, त्यानंतर धने पावडर टाकून घेणार आहे आणि छान हलवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही या प्रकारे छान असं हलवून घ्यायचं आपल्याला. आणि जो काय मसाला आहे आहे ना सगळं कांदा वगैरे ते तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर दो एक एकांत मिनिट ना आपल्याला झाकून ठेवायचं आहे हे सगळं मिश्रण. आणि मग तेल सुटलं की त्यामध्ये आपल्याला हे टाकून ठेवायचे, जे काय मॅश केलेले वांगे आहेत ते टाकायचे आहेत. तर इथे पाहू शकता या प्रकारे तेल सुटलं पाहिजे. आता लगेच मी जे काय आपण वांगे बारीक म्हणजे हे केले होते, मॅश केले होते ते टाकून घ्यायचे आहेत पूर्ण. आणि त्यानंतर मग चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि जे काही कांद्याची पात चिरलेली होती ती पण टाकून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही. आणि ते पूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि पा दोन तीन मिनटं छान असं शिजू द्यायचं आपल्याला. तर इथं पाहू शकता आता शेंगदाण्याचं कूट टाकत आहे आणि शेंगदाण्याचं कूट असं आबडधोबडच कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर भरीत झालं, भरीत झालं की लगेच दोन चुली म्हणजे दोन गॅसवर नाही का तवे ठेवले आणि प असे छान पटपट पटपट भाकरी करून घेतल्या, कारण टाईम थोडाच राहिला होता. एक एक तासात मी अशा किती सोळा ते वीस भाकरी मी टाकून घेतल्या होत्या पूर्ण. तर इथे पाहू शकता दोन्हीकडं असं भा भाकरी टाकून घेते. आणि त्यानंतर भाकरी वगैरे झाल्या आणि जायच्या टायमिंगना बाबांना जेवू घातलं, जे काय भरीत वगैरे केलं होतं, ठेचा वगैरे सगळं बाबांना खाऊ घातलं. आणि पापड पापड ठेवायचं लक्षातच नाही माझ्या, पण पापड सोबत घेतलेले तर पाहू शकता इथे ठेचा घेतला या भा डब्यामध्ये आणि खाली भाकरी घेतलेल्या आहेत, वरच्या डब्यामध्ये भरीत आहे आणि एकीकडे पापड, असं सर्व काही एका पिशवीमध्ये भरलेलं आहे. आणि आता मंदिरात गेलेलो आहोत आणि पण इथे आरती झाली. आरती झाल्याच्या नंतर अंगत पंगत बसली आणि अंगत पंगत झाली. त्यानंतर मी मोबाईल चालू केला, माझ्या लक्षातच नाही, घाई गडबडीमध्ये कोणतंच शूट घेतलं नाही अंगत पंगतचं. तर इथे थोडंसं शेवटचं दाखवते तुम्हाला. तर इथे पाहू शकता इथं आता बसलेलो आहोत, आमचं जेवण वगैरे सगळं काही झालेलं आहे. त्यानंतर मग थोडंसं बाबांचं बाबांचं हे शूट केलेलं आहे. महादेव पाहू शकता इथं समोर नंदी आहे, कासव आहे आणि इथे पाहू शकता साक्षात स्वरूप सद्गुरू श्री साईनाथ महाराज आहेत, बघा पाहू शकता तुम्ही. आणि दर्शन घ्या बाबांचं. आणि प्रत्येक गुरुवार असा खरंच खूप आनंद देऊन जातो आणि मनाला इतकं, गुरुवार हा दिवस माझा अतिप्रिय आहे, तुम्हाला खरं सांगते. गुरुवार कधी येईल असं वाटतं मला आणि आठवड्याचे सगळे गुरुवार असते तरी चालले असते मला, तर खूप भारी वाटतंय बाबांचं.
काढायचा फोटो काढा तुमचा, मग नंतर करते.
मला दर्शन घ्या तुम्ही, इथे पाहू शकता बाबांसोबत थोडं शूट घेतलेलं आहे आणि ते भजन म्हणत होते घरामध्ये नाही का हॉलमध्ये. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही अशी अंगत पंगत करता का तेही कमेंट करून सांगा. आणि करत नसलात तर नक्की एकदा करून पहा. जरी मंदिर नसेल ना तर प्रत्येकाच्या मैत्रिणीच्या घरी एक दिवस ठेवायचा आणि महिन्यातून एकच वार म्हणजे दिवस ठेवायचा आणि प्रत्येकाने सगळ्यांनी काय काय पदार्थ बनवून आणायचे आणि ते एकाच्या घरी जाऊन खायचे सगळ्या मिळून मिसळून.